पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीमध्ये फिर्यादी नामे चंदन गोलेच्छा यांनी एक तक्रार दिली होती की ते त्यांचे काम उरकून राजुरी दाभोळी येथून येत असताना त्यांचे काही अ, तीन व्यक्तींनी त्यांना अडवलं आणि त्यांना मारण्याची धमकी दिली आणि त्यांचं अपहरण करून घेऊन त्यांच्यासह त्यांच्या घरी भोकरदन नाका येथे आले आणि त्यांना पिस्टलचा धाक दाखवून जवळपास अ, पन्नास लाख रुपयांची खंडणी मागणी केली आणि त्यांना घाबरून त्यांनी ती चार लाखाची खंडणी दिली सुद्धा. अशी तक्रार दिल्यानंतर पोलीस स्टेशनला तो तक्रार दाखल करण्यात आली होती आणि त्या तक्रारीतून अ, सर्व तिन्हीच्या तिन्ही आरोपी नामे विठ्ठल भीमराव आंबोरे, अक्षय गाडेकर, राहुल गंगावणे या तिघांनाही पोलिसांनी अ, अटक केली होती आणि त्याच्यामधून जवळपास दोन पिस्टल, दोन अ, जिवंत काडतुसे, एक मोटरसायकल, तीन मोबाईल आणि काही कॅश रक्कम अशी जवळपास अ, दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला होता. सदर तपासानंतर आम्हाला तपासामध्ये असं जाणवलं की यातील जो मुख्य आरोपी आहे विठ्ठल भीमराव आंबोरे राहणार चंदरमिया, त्याचा पूर्व इतिहास आम्ही तपासला असता त्याच्याकडे भरपूर गुन्हे दाखल आहेत आणि तो असं जाणवलं की तो अ, वेगवेगळे साथीदार बनवतो आणि गुंडांची टोळी बनवून अशा आर्थिक फायद्यासाठी तो अ, गुंडांची टोळी बनवून त्याच्यात अ, बळाचा वापर करून अ, शस्त्राचा धाक दाखवून लोकांकडून गंभीर गुन्हे करत आहे. आणि त्यानुसार आम्ही अ, मोक्यासाठी प्रस्ताव माननीय डी वाय एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, अजय कुमार बन्सल साहेब यांच्या मार्फतीनं माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे प्रस्ताव पाठवला असता सर्व कायदेशीर प्रक्रियांची अ, बारकाईने पाहणी करून त्यांनी सदर प्रकरणात मोक्का गुन्ह्याचा वाढ करावा असा मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अ, सदर गुन्ह्यामध्ये आपण मोका अ, वाढ करत आहोत आणि मोक्याअंतर्गत त्याच्यात वाढ केलेली आहे. आणि माननीय अ, साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे यानंतरचा पुढीलचा तपास आता अ, मा- उपविभागीय अधिकारी माननीय अ, अनंत कुलकर्णी साहेब हे करणार आहेत.